Just having some exchange between us. So
Let me just translate it to them. It will be good for them also to know.
नाव सांगा तुमचं काय.
माझं नाव प्रसाद घोंगडे. सो मी बारामती नॅचरल SPK शेतकरी ग्रुपचा मेंबर आहे. तो ते हे सांगतायत की त्यांची एक संस्था आहे फार्मर्स डायलॉग इंटरनॅशनल, ती वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन तिथल्या लोकल शेतकऱ्यांशी संपर्क करते, तिथल्या शेतकऱ्यांशी डायलॉग करते, त्यांच्याशी चर्चा करते, त्यांच्या शेती पद्धतीबद्दल चर्चा करते. सो यावर्षी आत्ता त्यांची MRA हे पाचगणीमधली एक संस्था आहे, त्या संस्थेने एक मीटिंग भारतामध्ये ठेवली होती. त्याच्यासाठी ते भारतात आले होते. त्यांची शेड्युल्ड व्हिजिट होती, पण आपल्याकडे दिल्लीमध्ये जे हे चालले शेतकऱ्यांचं आंदोलन चाललंय, त्याच्यामुळे ती मीटिंग कॅन्सल झाली. पण त्यांनी त्यांचे तिकीट्स वगैरे केलेले होते, तर अल्टिमेटली ते इंडियामध्ये आले आणि मग इंडियामध्ये आल्यानंतर त्यांना ती मीटिंग तर कॅन्सल झाली. मग त्याच FDIचे सदस्य आहेत आपले अभय शहा साहेब, जे बारामती वृद्धाश्रमाचे संचालक पण आहेत. मग ते या सगळ्या लोकांना पाचगणीतून घेऊन बारामतीमध्ये आले. मग बारामतीमध्ये त्यांची सगळी निवासाची सोय केली होती ज्येष्ठ नागरिक निवासामध्ये. आणि मग तिथून पुढे त्यांनी त्यांना म्हणजे बारामतीच्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत किंवा शेती आपलं साखर कारखाना असेल, ऊसाचं गुऱ्हाळ असेल वगैरे, डेअरी वगैरे असेल, या गोष्टी त्यांना त्यांनी दाखवलेल्या आहेत. सो आता आपण इथं सावंतवाडी गावामध्ये आहोत, जिथं गोरख सावंत साहेब आहेत, त्यांच्या शेतामध्ये आपण आहोत.
आत्ता कोणत्या गावात आहेत तुम्ही?
आणि इथं सुभाष पाळेकर कृषी पद्धतीने केलं गेलेली नैसर्गिक शेती आहे, तर तो प्लॉट बघण्यासाठी हे शेतकरी आले होते.
त्यांचे काय काय प्रोडक्ट्स आहेत, असे काय त्याच्याबद्दल माहिती?
गोरख साहेबांच्या शेतामध्ये म्हणजे मिक्स क्रॉपिंग पद्धती आहे. ह्याच्यामध्ये पंचस्तरीय फळबाग आहे. सो आंबा, डाळिंब, शेवगा, हादगा, सीताफळ, हळद, ह्या सगळ्या गोष्टी मिक्स क्रॉपिंग पद्धतीने लावल्या गेलेल्या आहेत.
हळद,
लिंबू, हरभरा.
ओके.
खरंच ते कुठं कुठं, म्हणजे कुठं कुठं तुम्ही हे करत असताना सप्लायस वगैरे विकण्यासाठी काय असे?
नाही, ते आपण बारामतीतले हे नंतर कव्हर करू. म्हणजे बारामती शेतकरी ग्रुपचं काय आहे ते आता यांचं कव्हर करू. ओके.
Yes.
नाही, आपण आता असं जायचं इथलं.
कॅनल जाऊन आपण त्या कॅनल गाडी घेऊन.
दे रे.
Yes, each year we cut it twice.
And this one you cut too?
No, this one we don't cut.
Is not going to growing more?
It will grow more. We just don't, I mean, put this, don't allow.
Farine de pois.
Gram powder.
Non, de pois, de pois.
De cendre de bouse.
Non, de pois.
C'est la farine.
La farine Non, la farine de pois.
C'est pas de la cendre de bouse, non.
Gram, c'est pois chiche.
Farine de pois chiche.
Farine de pois chiche. Et le rond, là, c'est bien.
Légumineuses, ça peut être.
Et ça, là, alors, c'est quoi?
Ça, c'est le sucre. Enfin,
I mean, giving those bacteria getting into the soil.
Donc, si on fait comme ça, bien sûr, les bactéries vont pénétrer le sol.
You get the original seeds, c'était quoi l'autre?
Depuis combien de temps?
Oui, est-ce qu'elle a trouvé les graines? Oui. Depuis combien de temps il y a ce projet?
And why did she decide to start? Ils peuvent les utiliser jusqu'à il y a une durée de vie de 3 ans, quoi, de validité.
So after that, I mean, there's no guarantee that it will.
Et au bout de 3 ans, on n'est pas sûr que ça va donner quelque chose.
D'accord. Et ça fait combien de temps qu'elle a commencé le projet? Et comment ça lui est venu?
Oui, et comment elle a trouvé?